नमस्कार, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे. तर आज आपण खरडा वांग ही recipe बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण हे काटेरी आणि ताजी कोवळी वांगी कापून असे चीर देऊन घेतल्या आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्या आहे. मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे वांगी काळी पडत नाहीत. तर आता हे साईडला ठेवून देऊ आपण. ह्याला खूप कमी मसाला लागतो या भाजीला, म्हणजे आपण मसाला फक्त हिरवी मिरची आणि शेंगदाणे खोबरं घेऊनच मसाला बनवणार आहोत. अगदी झटपट आणि चविष्ट अशी ही भाजी बनते. तर इथे मी लोखंडी तव्यावर हिरव्या मिरच्या भाजायला टाकल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तर इथे मी भरपूर अशा मिरच्या घेतल्या आहे हिरव्या. यावर थोडंसं तेल टाकून आपण भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकायचं म्हणजे मिरची लवकर भाजते. नेहमी आपण काळ्या मसाल्याची किंवा भरलं वांग बनवत असतो, तर एखाद्या वेळेस अशा पद्धतीनेही बनवून बघा, खूप छान होते ही भाजी. आणि वरण भाताबरोबर किंवा भाजी आपलं भाकरी किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. अशी ही चमचमीत भाजी आहे, डब्यालाही देऊ शकता. तर झटपट होणारी आहे, एखाद्या वेळेस नक्कीच बनवून बघा, सर्वांना आवडेल अशी ही भाजी होणार आहे. तर हे मिरच्या बघा भाजून घेतल्या आहे. आता ह्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि थोड्याशा त्याही परतून घ्यायच्या आहेत. इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतले आहे, साधारण अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घ्यायचे. मी पाव किलो वांगी घेतली आहेत, तर वांग्याच्या अंदाजानुसार तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. आता हे सर्व आपण मिक्सरच्या छोट्या जारमध्ये टाकून घेऊ. हवं तर तुम्ही लसूण आणि मिरची आधी वाटून घेऊ शकता. मी इथे सर्व एकत्र करूनच वाटत आहे. आता ह्याच जारमध्ये आपण जे खोबरं थोडंसं परतून घेतलं आहे, मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून नंतर तव्यावर थोडंसंच परतून घ्यायचं, ते टाकायचं आहे जारमध्ये.
भरपूर असा कोथिंबीर टाकायचा आणि हे एकदा फिरवून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये हळद टाकणार आहोत आपण, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याच मसाल्यामध्ये टाकायचं आहे नंतर, कारण आपला हा मसाला परतायचाच आहे आपल्याला. आता परत एकदा हे फिरवून घ्यायचं, म्हणजे छान हळद आणि मीठ या मसाल्यामध्ये मिक्स होऊन जाईल. तर मसाला तयार आहे, या डिशमध्ये काढून घ्यायचा आणि न पाणी टाकताच हा मसाला वाटून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आपल्याला, कारण ही भाजी जी बनवत आहोत आपण सुकी भाजी बनवणार आहोत. आता माझी आई करते त्या पद्धतीने या मसाल्याचे सारखे असे भाग करून घ्यायचे आहे. तर जेवढे आपण वांगे घेतले आहे तेवढे या मसाल्याचे काय म्हणू त्याला गोळे किंवा छोटे छोटे असे बॉल्स बनवून ठेवायचे, म्हणजे सगळ्या वांग्यांमध्ये सारखा मसाला भरला जातो. आणि कोथिंबीरचा भरपूर वापर करा, खूप छान चव येते या कोथिंबीरमुळे भाजीला. तर इथे तुम्ही पाहू शकता मी असे छोटे छोटे याचे भाग करून घेत आहे. तर सर्व हे असे भाग झाल्याच्या नंतर हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मस्त भरपूर असा दाबून दाबून मसाला भरायचा वांग्यामध्ये. तर बघा आपण सर्व मसाला जो आहे तो वांग्यामध्ये भरून घेतला आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत.
तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी इथे थोडं जास्त प्रमाण घेत आहे तेलाचं, कारण आपल्याला तेलामध्येच ही भाजी बनवून घ्यायची किंवा शिजवून घ्यायची आहे. तेल गरम झालं की लगेच ही मसाला भरलेली वांगी टाकायची तेलामध्ये आणि एक 2-3 मिनटं तेलात चांगली परतून घ्यायची आहेत वांगी. इथे मी माझ्याकडे पसरट कढई नाही त्यामुळे साधीच कढई घेतली आहे. तुमच्याकडे अशी पसरट कढई किंवा पॅन असेल ते घ्या, म्हणजे ही वांगी छान एकसारखी परतल्या जातात. किंवा हे तुम्ही तव्याच्या आता लोखंडाच्या तव्यावरही बनवू शकता, त्याच्यावरही छान ही भाजी एकसारखी शिजल्या जाईल आणि छान वांगी परतल्या जातील तेलामध्ये. तर आता यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि ही वांगी वाफेवरती शिजवून घ्यायची. वाटलंच तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे आणि झाकण लावून शिजवून द्यायची ही वांगी. मध्ये मध्ये 1-2 वेळा फिरवून बघायचे आहेत, नाहीतर ही तळाला चिटकू शकतात आणि मसाला करपू शकते. तर मध्ये मध्ये असं फिरवून घ्या, म्हणजे सगळीकडून छान वांगी शिजतात. तर जवळजवळ आपली ही vangyachi bhaji तयार होत आली आहे. मऊ झाली आहेत वांगी. मस्त चमचमीत झणझणीत ही भाजी दिसत आहे. तर वरून पुन्हा कोथिंबीर टाकायचा आणि भाजी या कटोऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे. दिसताच खावाईशी वाटणारी ही vangyachi bhaji तयार झाली आहे. तर आजची ही खरडा वांगी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत जा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मस्त अशी ही वांग्याची खरडा भाजी तयार आहे. तुम्हीही चपाती किंवा भाकरी भाताबरोबरही खाऊ शकता. अशी झणझणीत आणि चमचमीत ही खरडा वांगी नक्कीच एकदा करून बघा, सर्वांना आवडेल अशी आहे आणि करायला तेवढीच सोपी भाजी आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.